नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना हे दोन आर्थिक लाभ एकदाच, पगारात मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना एकाच वेळी दोन आर्थिक लाभ मिळणार आहेत. यामुळे एकूण पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव भत्ते लागू केले जातात, ज्यामध्ये महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, वार्षिक वेतनवाढ असे लाभ आर्थिक लाभ दिले जातात. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना लाभ. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून वाढीव दोन टक्के महागाई भत्ता अनुज्ञेय करण्यात येणार आहे. याकरिता माहे जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य कर्मचाऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. सदर दोन टक्के महागाई भत्ता वाढीमुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. यामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनचा महागाई भत्ता फरक देखील अनुज्ञेय करण्यात येणार आहे. वार्षिक वेतनवाढ. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ असते. शिवाय डीए वाढीच्या निर्णयानंतर वार्षिक वेतनवाढ व महागाई भत्ता असे दुहेरी आर्थिक लाभ राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहेत. धन्यवाद.